विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे सोनेरी क्षण. एका व्यक्तीला वाटेत यमराज भेटले, पण ती व्यक्ती त्यांना ओळखू शकली नाही. यमराजाने पिण्यासाठी पाणी मागितले आणि त्या व्यक्तीने त्यांना पाणी दिले. पाणी पिऊन झाल्यावर यमराजाने सांगितले की ते त्या व्यक्तीचे प्राण घ्यायला आले आहेत, पण तू माझी तहान भागवली आहेस म्हणून मी तुला तुझे नशीब बदलण्याची संधी देतो, असे म्हणत यमराजांनी त्या माणसाला एक डायरी दिली आणि म्हणाले, तुझ्याकडे 5 मिनिटे वेळ आहे. तू जे काही लिहिशील ते त्यात समाविष्ट होईल, पण लक्षात ठेव, फक्त 5 मिनिटे. त्या माणसाने डायरी उघडली तेव्हा पहिल्या पानावर लिहिले होते की त्याचा शेजारी लॉटरी जिंकणार आहे आणि तो करोडपती होणार आहे. शेजारी लॉटरी जिंकू नये असे त्याने तिथे लिहिले. पुढच्या पानावर लिहिले होते की त्याचा एक मित्र निवडणूक जिंकून मंत्री होणार आहे. मित्र निवडणूक हरायला हवा असे त्याने लिहिले. तो असाच पान उलटत राहिला आणि शेवटी त्याचे पान दिसले. काहीतरी लिहिण्यासाठी त्याने पेन उचलताच यमराजाने त्याच्या हातातून डायरी घेतली आणि म्हणाले, वत्स, तुझी 5 मिनिटाची वेळ संपली आहे. आता काहीही होऊ शकत नाही. तू तुझा सगळा वेळ इतरांचे वाईट करण्यात घालवलास आणि तुझा जीव धोक्यात टाकलास, त्यामुळे तुझा अंत निश्चित आहे. हे ऐकून त्या माणसाला खूप पश्चाताप झाला, पण सोनेरी क्षण निघून गेला होता. आता त्याच्याकडे पश्चाताप करण्याशिवाय काहीच नव्हते. आज समाजातील बहुतांश लोकांची हीच परिस्थिती आहे. आज दुःखाचे कारण म्हणजे माणूस स्वतःच्या उणीवा, गुण अवगुण, कमकुवतपणा पाहण्याऐवजी इतरांच्या उणीवा पाहण्यात व्यस्त राहतो. अशी व्यक्ती आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय गाठू शकत नाही. म्हणून शक्य तितका वेळ देवाचे चिंतन करण्यात, दैवी ज्ञान आपल्या जीवनात आणण्यात आणि स्वतःला महान आणि श्रेष्ठ बनवण्यात घालवा. नेहमी स्वतःला पारखण्यात आणि स्वतःच्या उणीवा सुधारत राहा. धडा: जर देवाने तुम्हाला काही शक्ती दिली असेल तर कधीही कुणाचे वाईट करण्याचा विचार करू नका किंवा वाईट करू नका. जो इतरांचे भले करतो तो नेहमी आनंदी राहतो आणि देवाचे आशीर्वाद त्याच्यावर कायम राहतात. जर आपल्या मनात इतरांबद्दल चांगले विचार असतील, इतरांच्या कल्याणाची भावना असेल तर आपोआपच आपले कल्याण होईल. आजपासून आपण कुणाचेही नुकसान करणार नाही अशी शपथ घेऊया.